दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं त्यांचे फक्त विषय मागे ठेवा, बाकीच्या लक्षवेधी पुढे घ्या, त्याचा अध्यक्ष महोदय ठरवतील.
सन्माननीय सदस्यांनी, अं, ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब पाटलांनी सांगितलं, काही सदस्य बी उपस्थित नाही आहेत, तर त्यामुळं पुढची लक्षवेधी घ्यावं लागते. हा कामकाजाचा भाग आहे, त्यामुळं मी वरून सांगतोय लक्षवेधी क्रमांक आठ.
अध्यक्ष महोदय, अक्ष- अध्यक्ष महोदय, मुंबईची लोकसंख्या दोन कोटी.
राऊत साहेब बोला आपण.
मुंबईची लोकसंख्या दोन कोटी, मुंबईमध्ये खासदार सहा, बत्तीस आमदार, परंतु या मुंबईची संपूर्ण दोन कोटी लोकसंख्या असताना सुद्धा डम्पिंग फक्त आमच्या मतदारसंघामध्ये एका ठिकाणी आहे आणि या संपूर्ण मुंबईचा कचरा आमच्या इथे डंप केला जातो आणि त्या ठिकाणी अत्यंत दुर्गंधी, रोगराई असे अनेक आजार तिकडे पसरलेले आहेत. प्रत्येक डॉक्टर आमच्याकडे, प्रत्येक डॉक्टरच्याकडे लाईन लाईन लागलेले आहेत, परंतु त्या ठिकाणची दुर्गंधी या ठिकाणून निघ- अ, न- दुर्गंधी जात नाही. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की कांजूर डम्पिंग ग्राउंड हे हायवे पासून फक्त दोनशे मीटरवरती आहे, संपूर्ण दोनशे मीटरवरती आहे आणि संपूर्ण कांजूर, मुलुंड, भांडूप, विक्रोळी या ठिकाणी ह्या इकडची लोक आता शिफ्टिंगच्या मागे लागलेले आहेत, कारण त्या ठिकाणी रोज संध्याकाळी डम्पिंगच्या वासाने, दुर्गंधीने लोक त्रस्त आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्याच्यातून काय आपण मुंबईच्या बाहेर डम्पिंग येण्यासाठी काय मार्ग काढणार आहात का आणि ही जी दुर्गंधी पसरते या दुर्गंधीवरती काय आपण उपाययोजना करणार आहात का?
मंत्री महोदय.
मान्य सदस्य सुनील राऊत साहेबांनी डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भामध्ये जी लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे, त्याच्यामध्ये नवीन कॉन्ट्रॅक्टर देखील त्या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे. आणि ही वस्तुस्थिती खरी आहे की मुंबईचा एकूण कचरा जो सहा हजार चारशे मेट्रिक टन आहे त्याच्यातला पाच हजार आठशे मेट्रिक टन कचरा हा या संपूर्ण परिसरामध्ये या डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकला जातो आणि जे ठेकेदार नेमलेले आहेत त्यांना दुर्गंधी पसरू नये यासाठी उपाययोजना कराव्या अशा सूचना देखील महानगरपालिकेने दिलेल्या आहेत. परंतु सन्मान्य सदस्यांनी ज्या गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केलाय यासाठी तातडीनं मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना सन्मान्य सदस्यांबरोबर पुढच्या आठवड्यामध्ये बैठक घेण्याच्या सूचना निर्देश दिले जातील आणि या दुर्गंधीवर काय उपाययोजना करून ही दुर्गंधी थांबवण्यात येईल या संदर्भातली उपाययोजना करावी हे देखील निर्देश दिले जातील. दुसरा मुद्दा जो सन्मान्य राऊत साहेबांनी या ठिकाणी मांडलाय की दोनशे मीटरवर हे डम्पिंग ग्राउंड आहे आणि म्हणून मला असं वाटतं की याच्या संदर्भामध्ये देखील महानगरपालिकेला आपण जी विनंती केलेली आहे त्याच्या सूचना देण्यात येतील आणि त्याच बैठकीमध्ये याचं नक्की भविष्यातलं नियोजन काय हे देखील लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याशी चर्चा करण्यात येईल.
सन्माननीय सदस्य सुनीलजी राणे.
महोदय, अध्यक्ष महोदय, हा जरी भांडूपचा विषय असला, कांजूरमार्ग आणि भांडूपचा, तरी अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये बोरिवली येथे सुद्धा एक फार मोठं डम्पिंग ग्राउंड आहे आणि कालांतराने त्यावेळेला साधारण एकोणीसशे नव्याण्णव पासून जनतेने हजारो लोकांनी तिथे आंदोलनं केली आणि तो डम्पिंग ग्राउंड बंद केला. पण अध्यक्ष महोदय, त्या डम्पिंग ग्राउंडवर आजही, ज्याला गोराई म्हटलं जातं, त्या गोराई येथे असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर आता कचरा सेग्रिगेशनच्या नावाने हजारो मेट्रिक टन कचरा आणला जातो. अध्यक्ष महोदय, पावसाळ्याच्या या अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ सातशे आठशे टन कचरा तिथे जमा झालेला असतो. मी स्वतः जाऊन तिथे अनेक वेळेला त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये आतमध्ये गेलो. त्या कचऱ्याची विल्हेवाट लावत असताना सेग्रिगेशनच्या नावावर हाच कचरा इथून उचलला जातो आणि तो माहुलपर्यंत किंबहुना तो कांजूरमार्गला पण नेला जातो.
प्रश्न प्रश्न घ्या.
प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की बोरिवली येथे गोराई येथे असलेला हे डम्पिंग ग्राउंड कचरा सेग्रिगेशनच्या नावाने सुरू असलेलं, त्याच्या आजूबाजूला अनेक इमारती उभ्या राहिल्या आहेत, हे संपूर्णपणाने बंद केलं पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास, नागरिकांच्या आरोग्याला होणाऱ्या तक्रारी याच्यामधून शासनाने मार्ग काढला पाहिजे. आणि बोरिवली येथे गोराई तीन येथे असलेलं डम्पिंग ग्राउंड हे पूर्णतः शहराच्या दृष्टीने, बोरिवलीच्या दृष्टीने आरोग्याला घातकच आहे, ते बंद करण्याची मागणी आपल्या मार्फत मी शासनाला करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बोरिवलीच्या संदर्भातला जो हा प्रश्न प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, परंतु ही जी लक्षवेधी आहे ती सुनील राऊत साहेबांनी कांजूरमार्ग संदर्भातली विचारलेली असल्यामुळे बोरिवली संदर्भातली सध्या माझ्याकडे माहिती नाही, परंतु ती माहिती पटलावर ठेवण्यात येईल.
कोरगावकर साहेब, रमेश कोरगावकर साहेब.
माझी मंत्री महोदय विनंती आहे की हे डम्पिंग लवकरात लवकर तुम्ही शिफ्ट करणार का? आणि करत, कारण मागच्या अधिवेशनामध्ये हा विषयावरती उत्तर असवलं होतं की हे डम्पिंग मुंबईच्या बाहेर कुठेतरी हलवण्यामध्ये येईल, पण हे जर हलवत असाल तर त्याचा अवधी किती असेल, केव्हा हलवणार याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलाय ते डम्पिंग ग्राउंड तातडीनं पंधरा दिवसात किंवा वीस दिवसात हलवू ही घोषणा करणं योग्य ठरणार नाही, कारण मगाशी मी सांगितलं की सहा हजार आठशे मेट्रिक टनापैकी पाच हजार आठशे मेट्रिक टन हा कचरा त्या ठिकाणी टाकला जातो. परंतु दुसरी मागणी जी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे की दुर्गंधी त्या ठिकाणी येणार नाही, तिथल्या नागरी वस्तीला त्रास होणार नाही, या संदर्भात बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि त्याच्यावर प्रतिबंध केला जाईल. आणि जर जागेची उपलब्धता झाली तर तशा पद्धतीचा देखील शिफ्टिंगचा जो मार्ग आहे तो स्वीकारता येतोय का याची देखील पाहणी केली जाईल.
सन्माननीय सदस्य आशिषजी शेलार.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील राऊत यांनी जो मुद्दा मांडला आहे तो गंभीर मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या विक्रोळी भांडूप परिसरामध्ये मुलुंडपर्यंत कन्नमवार नगर, ठाकूर नगर, हरियाली विलेज त्या ठिकाणी मुलुंडपर्यंत गेलो जरी आपण तर हायवेने जरी गेलो तरी आपल्याला लक्षात येतं की तो वास येतोय. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये काही नगरसेवक सदस्य आहेत, योगेश सागर आता नाही आहेत, ते नगरसेवक होते. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेला डम्पिंग ग्राउंडचा प्रस्ताव हा त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आला, अध्यक्ष महोदय त्याही वेळेला आम्ही राऊत साहेब याला बरेच प्रश्न उपस्थित, सुनील प्रभू आहे तिकडे, हे सुद्धा आता मला समर्थन करतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यावेळेला जो रामकी तुम्ही आणला होता, हो स्टँडिंग कमिटीने आणला आणि आता ते खासदार झाले.
नऊ नंबर आहेत का?
अध्यक्ष महोदय, त्या रामकीला ब्राझीलच्या टेक्नॉलॉजी बरोबर टायअप केला आणि अध्यक्ष महोदय आम्हाला सांगण्यात काय आलं अध्यक्ष महोदय की ओडरलेस, याच्यात दुर्गंधी येणारच नाही.
नऊ नंबर सुभाष धोटे आहेत का? घेऊन पुढचे ते नव्हते तर ते उपस्थित आहेत ना, त्यांच्या ओळीने घेऊ.
हे सगळे जे तुम्ही प्रश्न उपस्थित करतायत ना आज, हे सगळे प्रश्न आम्ही स्थायी समितीमध्ये उपस्थित केले की याच्यातनं दुर्गंधी येईल, वास येईल, पक्षी येतील, त्यातनं लिचिड निघेल, त्यातनं पॉयझनियस गॅस निघेल.
परत कुठे आहेत?
त्यावेळेला अध्यक्ष महोदय आम्हाला सांगण्यात आलं की ब्राझीलची एक स्पेशल टेक्नॉलॉजी त्याचा टायअप या रामकेशशी करून या आणि त्या अर्थानं अध्यक्ष महोदय हे सगळ्या गोष्टीला आळा बसेल किंवा हे होणारच नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून माझा प्रश्न एवढाच आहे, आज प्रश्न तुम्ही उपस्थित केला तो बरोबर आहे, त्याला तुम्ही काय आपल्याला बाहेर स्थलांतरित करायचंय करा, बैठक घ्यायची घ्या, पण तुम्ही महानगरपालिकेने मुंबईतल्या लोकांना जे त्यावेळेला फसवलं आणि अध्यक्ष महोदय त्यामध्ये सांगितलं ओडरलेस, हा कॉन्ट्रॅक्टर आणणारा काम जो आहे ओडरलेस आहे, त्याचा टायअप ब्राझीलशी आहे, त्या सगळ्या विषयात आम्हाला जे फसवलं त्याची पण तुम्ही चौकशी करणार का नंबर एक, आणि चौकशी करून त्याचाही अहवाल त्या बैठकीत तुम्ही मांडणार का नंबर दोन. आता हे झालं चौकशीचे भाग. तिसरा मुद्दा जो त्यांनी मांडलेला आहे की स्थलांतरणाचा विषय आता खूप ऐरणीवर आलेला आहे, या ईशान्य मुंबईतल्या भागातल्या नागरिकांची मागणी आहे, त्यामुळे त्या विषयामध्ये सरकार महानगरपालिकेला विचार करायला लावेल का, आवश्यक असेल तर स्थलांतरित जागा देण्याचा निर्णय सुद्धा महानगरपालिकेसाठी आवश्यक असेल तर राज्य सरकार करणार का, असा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिषजींनी नक्की नक्की ही दुर्गंधी कुणी आणली याच्यावर या ठिकाणी भाष्य केलेलं आहे आणि ही दुर्गंधी येण्यामागचं कारण काय आहे, त्याच्याबद्दल तो प्रोजेक्ट कशा पद्धतीनं आला याची माहिती नक्की घेतली जाईल. त्याचा अहवाल देखील सभागृहासमोर ठेवण्यात येईल. परंतु महत्वाची गोष्ट आशिषजींनी सांगितलं आणि सुनील राऊत साहेबांनी देखील सांगितले की हे जर शिफ्टिंग करायचं झालं तर जागेचं ॲक्विजिशन कुठं आहे, हे कुठं जाणार आहे. तर मला सभागृहाला इथं सांगितलं पाहिजे की जिल्हाधिकारी मार्फत अंबरनाथमध्ये अठरा हेक्टर जमिनीचं भूसंपादन करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि हे भूसंपादन झाल्यानंतर जी सन्मान्य सदस्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल.
सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, बऱ्याचशा लक्षवेधी आहेत अजून, बऱ्याचशा लक्षवेधी आहेत, कारण सन्माननीय भास्कर जाधव साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलं एकाच एकच लक्षवेधी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास चालते. घ्या सुनील प्रभू साहेब,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ती जागा जी आहे ती कुठे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि नंतर मग इकडे असणाऱ्या लोकांना आपण दिलासा देऊ. माझे मित्र ठीक आहे, त्यांनी जागा बघितली आहे.
आपण बोला, माझ्याकडे बघून बोला, आपण
अध्यक्ष महोदय, आता मला बोलायचंय. अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं मी जागा बघितलेली आहे, अजून कारवाई झाली नाही, याच्यावरती हरकत आहे. अध्यक्ष महोदय
बोला, बोला प्रभू साहेब,
अध्यक्ष महोदय ही जी टेक्नॉलॉजी या ठिकाणी आणली ती टेक्नॉलॉजी लँड फिलिंग त्यावेळेला पर्यावरणाच्या नियमाप्रमाणे या शहरातल्या आणि देशातल्या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत तिकडे ज्या डम्पिंग ग्राउंडवरती तो कचरा येतो तो शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं विल्हेवाट करावी म्हणून पर्यावरणाच्या नियमानुसार काही अटी या महानगरपालिकेला घातल्या गेल्या आणि त्या कंपल्सेशन मध्ये मुंबई महानगरपालिकेने एक दोन तीन चार पर्याय शोधले. आता अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये ही जी टेक्नॉलॉजी आणली ना त्याचं सगळं प्रेझेंटेशन म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन आयुक्त, तत्कालीन स्टँडिंग कमिटीचे सदस्य, या सगळ्यांना जे कोण असतील ते जे असतील ते त्यांना सगळ्यांना दाखवलं गेलं. आणि मग हा प्रस्ताव आणावा म्हणून हा तेच तर बोलतोय पुढे मी, ते बोलायचंय मला, ते राहून तुम्ही मला बोलायला अडचण का आणताय? मला जे खरं बोलायचं ते बोलू दे. तर अध्यक्ष महोदय, तर त्या टेक्नॉलॉजीमध्ये असं सांगितलं गेलं की ही टेक्नॉलॉजी केली की दुर्गंधी येणार नाही, तो सगळा कचरा जो आहे तो जमिनीमध्ये बसेल आणि कार्बन डायऑक्साईडची आपण निर्मिती करू, कार्बन शहर तयार निर्माण करण्यामध्ये आपलं जे काही शहर आहे ते फार मोठं मुंबई शहराची त्याच्यात हे होईल, आपण जगाच्या सगळ्या पर्यावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडची निर्मिती करणार, त्याच्यामध्ये आपला नंबर एक असेल, असं गोड गोड स्वप्न दाखवली गेली.
प्रभू साहेब बोला, माझ्याकडे बघून बोला आपण.
आणि रामकी ना ही रामकी कंपनी मुंबई शहरात नाही, सिंगापूरमध्ये आम्ही गेलो होतो अध्यक्ष महोदय. त्या सिंगापूरमध्ये या रामकीचा एवढा बोलबाला होता की रामकी नावासारखी दुसरी कुठची कंपनीच नाही. अध्यक्ष महोदय, मला असं म्हणायचंय की रामकीने आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये जे जे कचऱ्याचे प्रोजेक्ट केले ते सगळे फेल गेले. कचरा उचलायचे असो, डम्पिंग ग्राउंडचे असो. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकरणाची तुम्ही चौकशी करणार का? आणि दुसरं असं की ते टेक्नॉलॉजी ब्राझीलची आहे की नुसतं ब्राझील म्हणून मुंबई शहरामध्ये आणून दाखवली, हे चेक करण्यासाठी या विधिमंडळाची एक समिती तुम्ही ब्राझीलला पाठवणार काय? हे माझे दोन प्रश्न आहेत.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी सुरुवातीला जे माझ्या उत्तरामध्ये थोडंफार करेक्शन केलं तसं उत्तर मी दिलेलं नव्हतं. माझी विनंती आहे की सुनील प्रभूंसारख्या सिनियर सदस्यांनी उत्तराकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यामुळे चुकीचं पटलावर राहू नये म्हणून सांगितलं. आणि जी मागणी प्रभू साहेबांनी केली तीच मागणी आशिष शेलार साहेबांनी केलेली होती. ही दुर्गंधी तिथं कशी आली, कुणी आणली, या संदर्भातली चौकशी नक्की केली जाईल. त्याच्यात रामकी असेल तर त्याची पण चौकशी केली जाईल आणि त्यावेळेचे जे जे कोण असतील त्यांची पण चौकशी केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
मध्ये त्रूट आढळली आणि मुंबई महानगरमध्ये नुकसान झालं, ती सगळी नुकसान भरपाई रामकीकडनं भरून घेणार काय?
मंत्री महोदयांनी दिले उत्तर. लक्ष
अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा सांगतो की प्रभूसाहेब तुमचं उत्तरावर लक्ष नसतं, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि या चौकशीमध्ये जे काही येईल त्या पद्धतीनं कारवाई आपण करू. अहवाल तर येऊ दे.
धोटे साहेब घ्या.
लक्षवेधी क्रमांक नऊ.